नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पुढील काही दिवसांमध्ये लागू होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसीय pune दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात ते काही विकास कामाचे उद्घाटन करणार आहेत आणि काही कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. त्याचबरोबर काही भेटीगाठीचे देखील या दौऱ्यामध्ये नियोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या पंतप्रधानांच्या pune दौऱ्याकडे महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ होणार असल्याच्या दृष्टीने पाहण्यात येत आहे. अशी तशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला शिवाजीनगर ते स्वारगेट मेट्रोचे उद्घाटन करण्यात येणार असल्याचं सांगितले जात आहे. तसेच स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मेट्रोच्या कामाचे भूमिपूजन देखील त्यांच्या हस्ते होणार असल्याचं बोलले जात आहे. त्याचबरोबर ते शिक्षण प्रसारक मंडळी संस्थेचे महा महाविद्यालयाच्या मैदानावर सहभागी होतील. त्यानंतर ते pune मुक्कामी राहणार आहेत. याबाबत चोख व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सव्वीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नियोजित pune दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अतिमहत्वाच्या व्यक्तीची सुरक्षा तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सव्वीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्रीपर्यंत pune व पिंपरी चिंचवड शहरात तसेच ग्रामीण जिल्ह्यात देखील करण्यात येत आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ते कलम दोन हजार दोनशे तेवीस नियमानुसार कायद्याची कारवाई करण्यात येईल, असंही जिल्हा अधिकारी यांच्या आदेशात नमूद करण्यात आलंय. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद.